नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. 2 दिवस विश्रांती झाली, घरामध्ये गणपती असल्यामुळे त्या सगळ्या कामाच्या व्यग्रतेमध्ये होतो. तुम्ही सगळे तसेच असाल आणि तुम्हाला गणपती उत्सवाच्या शुभेच्छा देते. आजचा विषय आहे अतिशय मनोरंजक आहे. आजपर्यंत आपण अनेक कथा ऐकल्या आणि अजूनपर्यंत सर्वांच्या मनाचं समाधान झालेलं नाहीये की हे भारत रशियाकडून तेल विकत घेतो आणि म्हणून ट्रम्प हे भारतावरती टेरिफ लावतात. बरं, केवळ भारतावरती नाही, भारताच्या कितीतरी पट जास्त तेल घेणारा चीन आहे, त्याच्यावर मात्र काही कारवाई नाही. मग त्याचं समर्थन काय केलं जातं? नाही, चीन तर फार मोठा शक्तिशाली आहे, त्याच्यावरती टेरिफ लावणं अमेरिकेला झेपणार नाही आणि म्हणून त्यांना लावलेलं नाहीये. हे कितीही जरी सांगितलं तरी देखील मनाचं समाधान होणारं उत्तर कुठेही खरं सांगायचं झालं तर मिळणार नाही. असं आपण जरूर म्हणत होतो की पुतीनवरती दबाव आणायचा म्हणून भारतावर दबाव आणायचा आणि म्हणून भारतावरती टेरिफ लावायचे, ही युद्धनीती ही अमेरिकेने वापरलेली आहे म्हणून. पण ह्या सगळ्यामध्ये सुद्धा हे जशा जिओपॉलिटिकल हालचाली असतात, डावपेच असतात, त्याच्यासोबत कुठे ना कुठेतरी अर्थकारण जोडलं जायला लागतं आणि ती लिंक जोवर मिळत नव्हती तोपर्यंत मनाचं समाधान होणं कठीण होतं. काल परवाच एक मी व्हिडिओ बघितला, अमेरिकन तज्ञ आहे तो आणि त्यांनी आपला व्हिडिओ बनवलेला आहे युट्यूबवरती. त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय महत्वाची बातमी सांगितली आणि त्यांनी हे सगळं जे कनेक्शन आहे ते उलगडून लावण्याचा प्रयत्न केलाय. त्याचं म्हणणं जे आहे ते मी तुमच्या समोर मराठीमध्ये मांडण्याचा प्रयत्न करते आहे. हे जे साहेब आहेत त्यांनी सुरुवातीलाच एक छोटासा व्हिडिओ दाखवलाय 12 नोव्हेंबरचा, 12 नोव्हेंबर 2024 या रोजी ट्रम्प निवडून आल्याची बातमी आपण सगळ्यांनी ऐकलेली होती आणि अमेरिकेमध्ये एक जाहीर सभा झाली, त्याच्यामध्ये जिंकलेले ट्रम्प, नव्याने जिंकलेले डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांची संपूर्ण टीम, एका बाजूला इलॉन मस्क बसलाय, मागे विवेका रामस्वामी, तुलसी गॅबर्ड, सगळे त्यांचे खंदे समर्थक आणि त्यांच्या सोबत निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले रिपब्लिकन लीडर्स, इलॉन मस्क सारखा बिझनेसमन, हे सगळे त्या सभेमध्ये त्यांच्या सोबत बसलेले दिसत आहेत. पण एका बाजूला इलॉन मस्क बसलेला आहे, दुसऱ्या बाजूला कोणी रिपब्लिक नेता नाही बसलेला ट्रम्पच्या. त्यांच्या सोबत बसलेला एक जो माणूस आहे ती व्यक्ती रहस्यमय आहे आणि तिच्याबाबत ह्या गृहस्थांनी उलगडा केलेला आपल्याला दिसतो. हा गृहस्थ आहे सौदी, तो एक बिझनेसमन आहे, उद्योगपती आहे. सध्याच्या घडीला त्याचं आणि MBS हे सौदीचे जे सर्वे सर्व आहेत त्यांचं सूत अगदी व्यवस्थित जुळलेलं आहे. म्हणजे 2015च्या आसपास जेव्हा सौदी राजघराण्यामध्ये MBS यांनी सूत्र हाताशी घेतली त्याच्यानंतर त्यांनी यासिर अल रुमैया हा त्यांचा एक कदाचित जुना दोस्त असेल, त्याला जवळ करून त्याच्याकडे अनेक महत्वाच्या जबाबदाऱ्या दिलेल्या दिसतात. त्या सगळ्या अर्थकारणाशी संबंधित आहेत, कारण यासिर हा मूळ अर्थकारणीच आहे आणि त्याचा एक प्रदीर्घ अनुभव सुद्धा त्याच्या मागे असतो, आपल्याला दिसेल. तर हा यासिर आजच्या घडीला ज्याला म्हणतो आपण पब्लिक इन्व्हेस्टमेंट फंड, म्हणजे सौदी अरेबियाचा जो सॉव्हेरिन फंड आहे त्या फंडाचा तो प्रमुख आहे. इतकंच नाही तर सौदी अरेबियाची जी सरकारी तेल कंपनी आहे अरामको, तिचा देखील तो चेअरमन आहे. आणि तुम्हाला ह्याचा अर्थ की त्याचं एकंदरीतच सौदी अरेबियामधलं केवळ अर्थकारणामधलं नाही तर राजकारणामधलं सुद्धा वजन किती महत्वाचं आहे ते समजू शकेल. तर हे महाशय हे ट्रम्पच्या उजव्या हाताला बसलेले आपल्याला दिसतात त्या व्हिडिओमध्ये 12 नोव्हेंबरच्या. आणि मग प्रश्न येतो की 12 नोव्हेंबर रोजी काही ट्रम्प यांच्या हातामध्ये सत्ता आलेली नव्हती, ते निवडून आलेले नवनिर्वाचित असे राष्ट्रपती होते, त्यांची शपथविधी झालेला नव्हता. तेव्हा तोपर्यंत त्यांनी जर का आपले बिझनेस असोसिएट म्हणून इलॉन मस्क आणि यासिर अल यांना जर का बसवलं असेल आपल्यासोबत तर आपल्याला काही त्याच्याबद्दल गैर वाटता कामा नये, कारण ट्रम्प हे स्वतः एक उद्योगपती आहेत आणि संपूर्ण जगभर ते अशा प्रकारची डील्स करत होते. अर्थात एका राजकीय इव्हेंटमध्ये ह्या लोकांनी तिथे यावं का हा प्रश्न कोणी विचारेल. कदाचित ट्रम्प यांच्या संपूर्ण निवडणुकीमध्ये सौदी अरेबियाने त्यांना काय मदत केली असा प्रश्न कोणी ह्याच्यानंतर विचारेल. तो गैरलोक नाही, त्याचे जे काही धागेदोरे असतील ते मी अजूनही शोधलेले नाहीयेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की MBS यांनी जेव्हा सत्ता हाती घेतली त्या काळामध्ये एका पत्रकाराचा एक सौदी दूतावासामध्येच खून झाला असा आरोप आहे, कारण तो माणूस जो आहे तो सौदी होता आणि त्याचा अजूनपर्यंत पत्ता लागलेला नाहीये. त्याच्याबद्दल अनेक प्रकारच्या इन्क्वायरी झाल्या. असं म्हटलं जातं की तो त्याची जी नियोजित वधू आहे तिच्यासाठी सौदीचा पासपोर्ट मिळवण्यासाठी म्हणून त्याला दूतावासामध्ये बोलवलं गेलेलं होतं मुलाखतीसाठी आणि तो आत गेला आणि परत आलाच नाही असं त्या प्रेयसीचं म्हणणं आहे.
असा आरोप केला जातो आणि खास करून अमेरिकेच्या डेमोक्रॅट पक्षाने तर बऱ्या प्रकारे MBS यांच्या मागे लागलेले होते डेमोक्रॅट नेते, की हा त्याच्या हत्येचा कट हा MBSच्या आदेशानुसार बनवला गेला आणि त्याला तर तो जो पत्रकार होता तो सौदी अरेबियामध्ये MBSचा विरोधक होता, त्याला सौदीमध्ये राहता येत नव्हतं म्हणून तो अमेरिकेत जाऊन स्थायिक झालेला होता आणि तिथून आपला लढा लढवत होता. अर्थात त्या या पासपोर्टसाठी म्हणून त्याला दूतावासामध्ये जावं लागलेलं होतं. त्याच्या हत्येचा ठपका MBS वरती ठेवून अनेक प्रकारचं राजकारण डेमोक्रॅट्सने केलं की कुठूनही MBS यांना त्या पदावरून हटवण्यासाठी बरेच प्रयत्न झाले. या सगळ्यामधून त्यांची सुटका झाली ती 2016 साली ट्रम्प अध्यक्ष झाले तेव्हा. ती 4 वर्ष MBS साठी अतिशय थोडीफार सुखाची होती असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून 24च्या निवडणुकीसाठी MBSने जर का ट्रम्पना मदत केली असेल तर निदान मला त्याच्यामध्ये काही वावगं वाटणार नाही, कारण त्याच्या अगोदरची जी राजवट होती त्यांनी MBS ला पूर्णपणे छळलेलं होतं असं आपण बिनदिक्कत म्हणू शकतो. तेव्हा अशा प्रकारे त्याचा जो कोणी राईट हँड लेफ्ट हँड असलेला हा यासिर अल रुमाय्या आहे तो जर का ट्रम्पच्या बाजूला बसला असेल तर त्यात मला अजूनही वावगं वाटत नाही किंवा त्याच्यावर आक्षेप घेता येत नाही. प्रश्न इथून पुढे सुरू होतात. हे जे यासिर अल रुमाय्यन आहेत ते आरामकोचे अध्यक्ष आहेत, मी सांगितलं तुम्हाला. एक तुम्हाला आठवत असेल की एक प्रपोजल आलेलं होतं रिलायन्स इंडस्ट्री आणि आरामको यांच्यामध्ये काही समेट म्हणता येणार नाही त्याला, त्यांच्यामध्ये करार करून दोघांनी एकत्रित बिझनेस करावा आणि ह्याच्यासाठी काही प्रपोजल्स आलेली होती आणि त्याच्यावरती जवळजवळ 1-2 वर्ष काथ्याकूट झाला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फारशी प्रगती झाली नाही आणि त्यामुळे ते सगळं कॉल ऑफ झालं. त्याच्या कारणामध्ये आत जाण्याची गरज नाही. असं म्हणतात की त्याच्या व्हॅल्युएशन वरून असेल किंवा अन्य काही मुद्दे होते ज्याच्यामध्ये प्रगती होऊ शकली नाही. पण दुसराही असा एक आरोप केला जातो की ज्या वेळेला हे डील चालू होतं त्याच वेळेला सौदी आरामकोनी जवळजवळ 20% हिस्सा हा रिलायन्समध्ये आपल्याला हवा म्हणून ते जी निगोशिएशन सुरू केलेली होती त्याच दरम्यान हिलरी क्लिंटन ह्या सौदी अरेबियामध्ये गेल्या आणि त्यांनी आरामकोला पटवलं किंवा ह्या यासिर अल रुमाय्यनला पटवलं असेल. त्याच्यानंतर ते डील हे कॅन्सल झालं, आरामको बॅकऑफ झाला आणि ते डील तसंच आपल्याला अर्धवट सोडून द्यावं लागलं. हा जो एक सौदी अरेबिया आणि भारत यांच्यामधल्या अत्यंत चांगल्या सहकार्याचं एक प्रतीक बनून गेलं असतं असं हे जे प्रोजेक्ट होतं RIL आणि आरामको ते पूर्ततेला जाऊ शकलं नाही आणि त्याच्या मागे हिलरी क्लिंटन यांची भेट होती असं म्हटलं जातं. कदाचित असेल, ह्या सगळ्या वावड्या असतात आणि त्याची कन्फर्मेशन येणं अतिशय कठीण असतं. पण अर्थातच ह्या दोन गोष्टी ह्या एका मागोमाग एक झाल्या की लोक त्या लिंक करण्याचा जरूर प्रयत्न करतात. तर अशा रीतीने मग ते बॅकआउट झाल्यानंतर मग तुमचा मेटा आणि गुगल यांनी RIL मध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आपल्याला दिसते. तेव्हा अशा पद्धतीमध्ये ह्या फायनान्शियल ट्रान्झॅक्शन होताना आपल्याला दिसतात. आता सौदी अरेबियाचा सॉव्हरिन फंड ज्या माणसाच्या हातात आहे तो एक अत्यंत पॉवरफुल व्यक्ती आहे हे आपल्या लक्षात येईल. ज्या वेळेला पाकिस्तानमध्ये आर्थिक दुर्दशा झाली, त्यांच्यावर संकट आलं, त्याच्यानंतर पाकिस्तान हा नेहमी पाय धरायला जातो होतो संयुक्त अरब अमिरातीकडे आणि सौदी अरेबियाकडे. आतापर्यंत तरी या देशांनी त्यांना नाराज केलेलं नाहीये. अनेक प्रकारच्या अटी घातल्या असतील त्यांनी, थोडेसे ते कडक वागले असतील, पण पाकिस्तानला सरते शेवटी मदतीचा हात द्यायला ही माणसं उभी राहतात हे आपण वारंवार बघितलेलं आहे. ह्याच दोन देशांकडून, आताच्या घडीला टर्कीकडून पण येतंय, पण जो पैसा येत होता त्याच्यावरच पाकिस्तानमधला कट्टरपंथी इस्लाम पोसला जात होता, ह्याच्याकडे सुद्धा आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. तर अशा प्रकारे जो सौदी आणि पाकिस्तान यांच्यामधलं जे सहकार्य जे आहे त्याला आणखी एक डायमेन्शन असं होतं की सौदी अरेबियाला तर अण्वस्त्र पाहिजे होती, तेव्हा ती पाकिस्ताननी डेव्हलप करावी, स्वतःकडे ठेवावी, ती मुस्लिम अण्वस्त्र आहेत असं त्यांचं नाव म्हणजे वर्णन केलं जात होतं, कारण त्याच्यासाठी पैसा देखील सौदीनी एक काळ दिलेला होता असं देखील सांगितलं जातं. ह्याचे परत मी एकदा सांगते की त्याचे पुरावे तुम्हाला शोधणं अतिशय कठीण आहे, कारण हा पैसा हा कुठल्या रूपाने त्या देशामध्ये आला असेल हे आपण सांगू शकत नाही. पण सौदी अरेबियाला एक इस्लामिक बॉम्ब हवा होता, कारण इराण बॉम्ब बनवत होता आणि एक सुन्नी बॉम्बची गरज होती. सौदी अरेबियाने स्वतःला अमेरिकेच्या धाकामुळे स्वतःला ह्या सगळ्यापासून दूर जरी ठेवलं असलं तरी पाकिस्तान मार्गे आपल्या हाती हे शस्त्र यावं ही त्यांची इच्छा कदाचित असू शकते आणि ती आकांक्षा जी आहे ती त्यांनी त्या मार्गाने पुरी केलेली असेल. केवळ इराण असं नाहीये, इस्रायलसाठी सुद्धा एक तुम्ही म्हणाल की या लोकांच्या मनामध्ये थोडा तर संदेह असतोच आणि त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले असतील. ह्या व्यतिरिक्त सौदी अरेबियामध्ये आजपर्यंत संरक्षणाचं जे कवच आहे ते कवच पुरवणारा अमेरिकाच आहे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की ओसामा बिन लादेन आणि सौदीच्या राजघराण्याचं जे वितुष्ट आलं ते ह्या पॉइंटवरून आलेलं होतं की कुवेतच्या युद्धाच्या निमित्ताने अमेरिकेने त्यांचं सैन्य सौदीच्या भूमीवर पाठवलं. याला ओसामा बिन लादेननी आक्षेप घेतला होता की सौदीच्या भूमीमध्ये मुस्लिमांचे दोन अत्यंत महत्वाचे टॉपमोस्ट असे मॉस्क आहेत, मक्का आणि मदिना, आणि या भूमीवरती, पवित्र भूमीवरती परकीय सैन्य यावं ही गोष्ट आम्हाला मान्य नाही असं ओसामा बिन लादेन जाहीररित्या बोलत होता. त्या आक्षेपांमुळेच त्याला अखेर सौदी सोडावा लागलेला होता. ही सगळी बॅकग्राऊंड जी आहे ही लक्षात ठेवा, कारण अमेरिकेच्या संरक्षणाशिवाय सौदी जगू शकत नाही, आपल्याला तरणोपाय नाही अशी त्यांची एक श्रद्धा होती असं आपल्याला दिसून येतं. तर असं सौदी आणि पाकिस्तान यांनी जेव्हा पाकिस्तानवरती संकट आलं तेव्हा IMF ने जसे थोडेफार पैसे पाकिस्तानला दिले, तसेच सौदी अरेबियानी ज्याला म्हणतात ना एक क्रेडिट लाईन असते तशी $2 बिलियन हे सतत एका खात्यात राहतील, त्यातले पैसे पाकिस्ताननी वापरावेत आणि पुन्हा त्याच्यामध्ये ठेवून द्यावेत, अशा रीतीने एक बॅकअप म्हणतात तशा पद्धतीचा एक अकाउंट हा सौदींनी त्यांना देऊन ठेवलेला होता. ह्याच्या व्यतिरिक्त यासीर अल रुमायान यांच्याकडून पाकिस्तानला ज्याला म्हणतात ना फार मोठा एक आश्वासन मिळालेलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या जनरल आसिम मुनीर यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर. आसिम मुनीर जेव्हा सौदीच्या भेटीसाठी गेलेले होते आणि त्यांनी या सगळ्यांना कदाचित पटवलं असेल, काय कारण सांगून आपण कल्पना करू शकत नाही, पण सौदी अरेबियानी पाकिस्तानमध्ये आपण $25 बिलियन गुंतवणूक करू म्हणून आश्वासन दिलं. त्याच्यामधले पाच आणि हे फक्त 5 वर्षामध्ये ते गुंतवणूक करणार होते आणि त्यातले 5 बिलियन जे पहिले करायचे होते ते स्पीडअप करा असं आदेश हे खुद्द MBS यांनी दिलेले होते ते यासिर अल रुमायन. यासिर अल रुमायन हे या सगळ्यामध्ये कसे आले? दोन गोष्टींमुळे. एक म्हणजे ते पब्लिक इन्व्हेस्टमेंट फंडचे प्रमुख आहेत, तेव्हा त्या पब्लिक इन्व्हेस्टमेंट फंड तर्फेच ही गुंतवणूक करायची होती. त्यामुळे अर्थातच त्या सगळं जे डील आहे त्याचं पूर्ण एक्झिक्युशन, त्याचं कार्यवाही जी आहे ती सगळी ही यासीर यांच्या हातामध्ये होती. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला आता आठवत असेल की पाकिस्तानमध्ये तेलाचे साठे आहेत म्हणून जाहीर झालेला आहे, तेव्हा त्याच्यामध्ये अमेरिकेचे ट्रम्प यांनी रस दाखवलेला आहे आणि त्यांनी तुम्हाला एक टोमणा पण मारला भारताला. काय टोमणा मारला की भविष्यामध्ये भारत पाकिस्तानकडून तेल खरेदी करेल, अशा पद्धतीने तुम्हाला खिजवायचा प्रयत्न झाला. तेव्हा हे जे ऑइल डील आहे त्याच्यामध्ये सुद्धा यासिर अल रुमायन यांचा सहभाग जरूर आहे, त्यांची कुठे ना कुठेतरी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असलेली तुम्हाला दिसेल. अशा पद्धतीचा हा जो बेचक्यातला माणूस आहे आपण म्हणू, तो ट्रम्प यांच्या सोबतीला बसलेला होता. आता असं सांगितलं जातंय की एकंदरीतच आसिम मुनीर आणि अमेरिका यांचे चांगले संबंध, मुनीर आणि सौदी चांगले संबंध, सौदी आणि ट्रम्प यांचे चांगले संबंध, या सगळ्या त्रिकोणामध्ये आणखी एक जी झालर आहे ती क्रिप्टोची. आणि या क्रिप्टोसाठी पाकिस्तान आणि सौदी दोन्हींबरोबर जी डील्स झालेली आहेत ती ट्रम्प यांची वैयक्तिक डील्स आहेत, म्हणजे त्यांच्या बिझनेसमधून झालेली क्रिप्टो डील्स आहेत आणि ती दोन्ही देशांमध्ये आहेत. हा अँगल सुद्धा आपल्याला विसरता येत नाही. तेव्हा हे जे युट्यूबचा व्हिडिओ बनवणारे अमेरिकन महाशय आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आसिम मुनीर यांनी सौदीच्या मार्गाने यासिर अल रुमायन यांची मध्यस्थी वापरून ट्रम्प सरकारवरती हे त्यांना कन्व्हिन्स केलं की भारत रशियाकडून तेल खरेदी करतोय, ह्याचा फटका तुम्हाला बसतो आहे, तुम्हाला म्हणजे सौदी अरेबियाला बसतो आहे. कारण जर का रशियाचं तेल उपलब्ध नसेल, समजा भारताने ठरवलं की ठीक आहे जगाने निर्बंध घातलेत, आम्ही देखील रशियाकडे जाणार नाही तेल खरेदीसाठी, तर भारताला सौदी अरेबियाकडे यावं लागेल, कारण इराणवरती असे निर्बंध ऑलरेडी आहेत. तो सौदी अरेबियाकडे येत नसल्यामुळे सौदी अरेबियाचं नुकसान होत आहे. दोन प्रकारे होत आहे. एक तर भारताला $42 मध्ये तेल मिळतंय, वेऱ्याज सगळ्या जगावरती जी कॅप लावलेली आहे, प्राइस कॅप, ती $67 आहे. त्याच्या आधी ती 60 किंवा 62 होती, आता 67 आहे. तर ह्या दोन्हीकडून सौदीचं नुकसान होतंय. एक तर भारत तुमचा खरेदीदार राहिलेला नाहीये आणि त्याला स्वस्त दरामध्ये मिळतंय, आणि ह्या दोन्हीचा परिणाम म्हणून बाजारपेठेमधली तेलाच्या किमती पडलेल्या आहेत, तेव्हा सौदीला त्याचा फटका बसतो आहे. हे लक्षात घेऊन हालचाली केल्या गेल्या आणि आत्ताचं जे प्रेशर आहे भारतावरती, ते प्रेशर हे तेल खरेदी थांबवा म्हणून प्रेशर आहे, त्याच्यासाठी टेरिफ पण लावला गेलेला आहे. आणि मग कुठून ना कुठून तरी त्याचा संबंध जो आहे तो रशियाकडून. उद्या समजा कल्पना करा तुम्ही अशा ऐवजी दुसऱ्या एखाद्या देशाने म्हटलं की आम्ही भारताला $42 मध्ये देतो आणि भारताने तिथून खरेदी करायची म्हटली तर हे लोक कदाचित त्याचा सुद्धा संदर्भ आणि वानगी देतील आणि म्हणतील भारत हे असं, म्हणजे आता पुतीन आणि युक्रेन यांचं युद्ध आहे म्हणून तुमचा पैसा हा युद्धाला फंडिंग करतो आहे हे सांगणं सोपं झालेलं आहे. आमचा पैसा जर का फंडिंग करतो तर चीनचा का नाही करत, ह्याचं उत्तर तसं नाहीये. कारण चीन हा सौदीकडून त्यांनी तेल खरेदी केली असती अशी शक्यता नाहीये, पण भारताच्या बाबतीत मात्र आहे. आणि भारताच्या बाबतीत दुसरी झालर जी आहे ती पाकिस्तान बद्दलची आहे. आणि म्हणून हे जे गौड बंगाल जे आहे ते उलगडून दाखवण्याचा प्रयत्न ह्या अमेरिकन जर्नलिस्टनी केला आणि तो मला अतिशय आवडला की ही जी बातमी आहे म्हणा किंवा विश्लेषण आहे हे मराठी वाचकांपर्यंत यायला पाहिजे म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ केला. तुमचं मत काय आहे मला ईमेलवरती कळवा. माझी ईमेल व्हिडिओच्या खाली दिलेली असते. एक वेगळा विचार आहे आणि थोडाफार तर्कसंगत आहे असं आपण म्हणू शकतो आणि म्हणून त्याच्यासाठी केलेलं आहे. आणखी एक कनेक्शन जे आहे तेही लक्षात ठेवा की पहलगाम हल्ला झाला तेव्हा नरेंद्र मोदी सौदी अरेबियात होते, आठवत असेल तुम्हाला. आणि सौदी अरेबियामध्ये रात्रीचं भोजन डिनर अरेंज केलेलं होतं, ते अर्धवट सोडून मोदींना भारतामध्ये परत यावं लागलं. हा आणखी एक महत्वाचा संदर्भ या बाबतीमध्ये आपण लक्षात ठेवू शकतो. एकंदरीतच MBS असेल आणि कतार आणि UAE यांनी एकत्र येऊन ट्रम्प सोबत जी काही चर्चा केली आहेत आणि त्यांचे करार झालेले आहेत, त्यातून ट्रम्पना जवळजवळ $1.5 ट्रिलियन मिळणार आहेत वगैरे. ट्रम्पचा दौरा झाला 5 देशांचा आणि त्याच्यानंतरच्या ह्या सगळ्या डेव्हलपमेंट्स आपण जाणून आहोत. या सगळ्याचे ही जी सगळी पावलं उचलली जात आहेत त्याच्यात MBS आतापर्यंत जो भारतासोबत होता त्याच्यात थोडीफार फारकत पडलेली तुम्हाला दिसू शकेल आणि ती ही अशी आहे. बघूया ह्याला जर का काही कन्फर्मेशन मिळालं, दुजोरा मिळाला तर तो पुढे आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमची मतं काय आहेत ती सुद्धा मला या व्हिडिओ नंतर ऐकायला जरूर आवडेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. हे सगळं परत परत सांगण्याचा हेतू हाच आहे की राष्ट्रवादी विचाराच्या सर्व चॅनेल्सना दाबून टाकण्याचे जबरदस्त प्रयत्न चालू आहेत. सर्वांना हाच अनुभव येतो आहे आणि म्हणून तुमच्याकडे ही खास विनंती प्रत्येक वेळी करावी लागते. धन्यवाद.